विद्यार्थी बालमित्रांनो, गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी ह्या सगळ्या तुम्हाला येत असतील, परंतु हे सगळं जर एकाच उदाहरणामध्ये जर समजा आलं तर तुम्ही मात्र गोंधळून जाता. हे कसं सोडवायचं? तर गोंधळून जायची गरज नाही किंवा घाबरायची गरज नाही. हे सोडवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे, कंचे भागू बेव या सूत्राच्या आधारे. आता ते कसं सोडवायचं हे मी तुम्हाला सोडवून दाखवतो. बघा, हे गणित आहे 12 भागिले 4 अधिक 5 गुणिले 2 वजा 5. असं जर गणित आलं तर ह्या सूत्राप्रमाणे पहिल्यांदा आपण कंचे म्हणजे कंसाचे, आता इथं कंस आहे का तर नाही आहे. कंस तुम्हाला कधी कधी 4 अधिक 5 या ठिकाणी किंवा 5 गुणिले 2 अशा ठिकाणी ते कंस असतो, पण ते कंस इथं नाही आहे. कंस नसेल तर आपण पुढची क्रिया करायची, भागाकाराची क्रिया करायची. पहिल्यांदा भागाकार आपल्याला दिलेला आहे. पहिली स्टेप सोडवताना खाली आपण बरोबर चिन्ह द्यायचं. पहिला भागाकार आहे 12 भागिले 4 म्हणजे 4 त्रिक 12, म्हणजे उत्तर किती आलं 3. अधिक ही स्टेप, पुढची स्टेप सगळ्या लिहून घ्यायच्या खाली, अधिक 5 गुणिले 2 वजा 5 लिहून घेतलं. आता पुढची स्टेप, भागाकार झाला, पुढं काय गुणाकार आहे. गुणाकार आहे तर आपण गुणाकार करायचा आहे. गुणाकार कुठं आहे? इथे 5 गुणिले 2. तर हे पुढचा अंक तसा उतरून खाली घ्यायचा 3 अधिक, आता गुणाकार किती आहे 5, 5 दुने 10 लिहिला का. पुढचे स्टेप, पुढचे अंक आहे असा लिहून घ्यायचा, वजा 5 घेतला. त्यानंतर पुढची स्टेप, गुणाकार झाला, पुढं काय बेरीज, परत बेरीज करायची इथं 3 अधिक 10, 10 आणि 3 13, हे 5 आहे असं घ्यायचं. झाली. शेवटची काय वजाबाकी, वजाबाकी करायची परत. 13तून 5 गेले 8 राहिले, झालं उत्तर. सोपं आहे की नाही मित्रांनो? जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला. आपल्या चॅनलचं नाव आहे
आहा.
काय सांगा, आठवा.
3, 2, 1.
हसत खेळत शिकूया.
Wow!